नमस्कार सर्वांना, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तरी मी बनवत आहे इथे ठेचा. तर मी तुम्हाला साहित्य सांगते. हे आहेत हिरव्यागार मिरच्या, हा आहे निंबू, हे आहे जिरं आणि हे आहे सांबार आणि हे आहे मीठ. चला तर मग बनवूया ठेचा. आणि हा आहे लसूण. तरी सर्व साहित्य आता मी मिक्सरमध्ये टाकणार आहे. तुम्ही बघू शकता, मिरची, सांबार, लसूण, अजून मिरची आणि जिरं. आणि हे चवीपुरतं मीठ. तर याला झाकण लावून आता बंद करून घेतलेलं आहे. मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. वाव, मस्त अशी जाडसर चटणी तयार झालेली आहे. गॅसवर तवा तापवायचा, मग नंतर त्यावर टाकायचं तेल. छान असं तेल टाकायचं आणि तेल गरम झाल्यावर मस्त असा ठेचा छान असा भाजून घ्यायचा, मस्त खरपूस भाजून घ्यायचा छान. आणि त्यावर टाकायचं मीठ, हे निंबू. वाव, एक नंबर असा ठेचा तयार झालेला आहे. ठेचा कसा बनला नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. Bye bye.